स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
माझं नाव मारुती भालेकर, मी जांबूत शहरवाडीवरून आलोय. रक्तदान केलं मला मस्त वाटतं किंवा आनंद वाटतो आणि हे रक्तदान करण्याची माझी तिसरी चौथी वेळ असेल. मला ते बरं वाटतं. कामासाठी आलो होतो, आमचं काम चालू आहे इथे लांडेवाडीला. ते जाताना इथं दिसलं, सकाळी विचारलं, ते म्हणले येऊन जा. मग आम्ही आता सुट्टी केल्यावर इथं काम रक्तदानासाठी आलो.
कसं काय वाटतंय रक्तदान?
रक्तदान केलं चांगलं वाटतंय, आम्हाला फ्रेश वाटतंय.
यापूर्वी तुम्ही रक्तदान केलं होतं?
हो.
आणि आताही करताय?
हा.
काय सांगाल लोकांना काय?
रक्तदान करणं हे चांगलंच आहे आणि आरोग्यासाठी पण चांगलंच आहे.
सर्वप्रथम रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आज घुले मित्र परिवाराने जो उपक्रम राबवला आहे त्यात 328 जणांनी भाग घेतला आहे. पुढच्या वर्षी ह्या दुप्पटीने वाढ होईल अशी मी आशा करते आणि असेच उपक्रम तुमच्याकडून म्हणजे तुम्ही घेत राहू अशी मी तुम्हाला विनंती करते. मी घुले मित्र परिवाराचं स्वागत करते आणि शिवनेरी ब्लड ग्रुप यांनी आज दिवसभर खूप मोलाची साथ दिली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
आज घुले परिवार आयोजित रक्तदान शिबिराला सर्व लोकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आजचा एकूण रक्तदान 328 झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे शिवनेरी ब्लड बँकने आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि लोकांचा खूप आज चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. भविष्यातल्या काळात सुद्धा आमचे एक असे कार्यक्रम राबवण्याचा एकदम म्हणजे नियोजन आहे आणि आम्ही भेटवस्तूंबरोबरच जे 5 लाखांचा अपघाती विमा दिलेला आहे, त्यामुळे सुद्धा लोकांचा खूप चांगला रिव्ह्यू आम्हाला आलेला आहे. कारण भेटवस्तूंबरोबर आज अनेक जणांना अपघातांना सामोरे आल्यानंतर आर्थिक त्यांच्या पुढे प्रश्न उभा राहतो. आज त्याच विम्यामुळे त्यांचा अनेक आर्थिक प्रश्न सुटणार आहेत आणि या सर्व कार्यक्रमाचे नियोजन आमच्या घुले परिवाराकडून आणि सर्व मित्र परिवारांचा अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे.